राहुल गांधी, राहुल गांधी.
निवडणुकीचे लोकसभेचे सर्वे आले, ते सर्व सर्वे हे चारशे सव्वा चारशे जागांच्या पुढे दाखवतात सर्व सर्वे. आणि ती आग काय यांना सहन व्हायना म्हणून खरं तर आपल्या भारत देशामध्ये अठरा पगड जाती काम करतात, आपण सांगितलं. आणि त्यामध्ये मोदीजीचा एक शिल्पी जातीतून आलेले सर्वसामान्य घरातील गुजरात सारख्या ठिकाणी चहा विकून आज पंतप्रधानापर्यंत गेलेला माणूस, त्याचं कर्तृत्व यांना बघवाना म्हणून माणूस कशावर नाही आला तर शेवट जातीवर येतो. कारण सगळी दारं बंद झाली की माणूस पुढचं ती जात काढतो किंवा धर्म काढतो. हे काम त्या ठिकाणी राहुल गांधींनी केलंय, यातूनच त्यांचा नाकर्तेपणा तुम्हाला आम्हाला दिसतो. राहुल गांधींचं मी एक भाषण ऐकलं होतं बिहारमधलं, ते म्हणले होते की माझं सरकार आलं की इधर से आलू डालेंगे और उधर से सोना निकलेगा. मी म्हणलं असलं कसलं मशीन यांनी शोधलंय की इधर से आलू डालेंगे और उधर से सोना निकलेगा, ऐसा मैं किसानों का ये करूंगा वो करूंगा. अहो किसान हे शब्दाचाच अर्थ राहुल गांधी तुम्हाला कळत नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, खरं तर तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या नेत्याला पप्पू म्हणून हिनावणं चुकीचं आहे, म्हणून त्या शब्दाची मी या ठिकाणी माघार घेतो. कारण एवढ्या मोठ्या माणसाला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पप्पू म्हणणं चुकीचं आहे आणि ते मला शोभणार नाही, म्हणून पप्पू या शब्दाचा मी या ठिकाणी टाळतो त्यांच्या बाबतीत बोलण्याकरता. पण त्यांच्यासारख्या माणसांनी आज काँग्रेस पक्षाची जर आपण पाहिलं ना तर दयनीय अवस्था झाली असेल तर कुणामुळे, तर राहुल गांधीमुळे. ज्या ठिकाणी प्रचार प्रमुख राहुल गांधी जातात तिथं त्याच पक्षाची वाटा होतो. आणि जोपर्यंत राहुल गांधी आहेत तोपर्यंत आपल्या भारतीय जनता पार्टीला सरकारमध्ये येण्याकरता कुणीच थांबू शकत नाही. आणि त्यांची बेताल वक्तव्य तुम्ही तर म्हणत असताना त्यांनी करू नये, पण माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता स्वार्थी भारतीय जनता पार्टीचा, माझं सरकार येण्याकरता माझ्या भाजपच्या सरकारमधून देशातल्या गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, दिनदुबळ्यांचं कल्याण होण्याकरता राहुल गांधी सारखा नेता या देशात पाहिजेत आणि त्यांनी अशी बेताल वक्तव्य केलीच पाहिजेत. त्याच्याशिवाय लोकांना आपलं सामर्थ्य कळणार नाही. मी या ठिकाणी भोर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, युवा मोर्चाच्या वतीनं, माझ्या माता भगिनी महिला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी राहुल गांधी यांचा निषेध करतो. आणि परत जर त्यांच्या हातून असं वक्तव्य गेलं तर आता फक्त आम्ही तुमचा फोटोच आणलाय. पुढच्या वेळेस पुतळा आणून त्या पुतळ्याचं इथं आम्ही दहन करणार आहोत आणि निषेध करणार आहोत. याची सर्व काँग्रेस पक्षाच्या आजी माजी कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. राहुल गांधींचा निषेध करतो.